रवाळ आणि दाणेदार बेसन लाडू कसे बनवायचे त्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत. तसेच लाडू टाळ्याला चिटकू नाही म्हणून काही ट्रिक्स आहेत त्याही आज आपण सांगणार आहोत. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपण डाळ चांगली उन्हामध्ये वाळून द्यायची. त्याच्यानंतर आपण ती भाजण्यासाठी घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायची. चांगली लालसर कलर आल्यानंतर आपली डाळ भाजत आलेली आहे. त्याच्यानंतरनं आपण गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळ ती थंड होऊ द्यायची. त्याच्यानंतरनं आपण गिरणीतून ती बारीक करून आणायची आणि आपल्या पिठाच्या चाळणीने ती चांगली चाळून घ्यायची. त्याच्यानंतरनं आपण ते मळण्यासाठी घेणार आहोत. पूर्णपणे चाळून झाल्यानंतरनं त्याच्यातील मोठे कण किंवा काही असेल तर ते चाळणीमध्ये साईडला निघतं, त्याच्यामुळे चाळून घेतलेली चांगली. त्याच्यानंतरनं आपण कढई तापण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तुपाचे आणि बेसन पिठाचे प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. आपण ते तूप पूर्णपणे वितळून द्यायचे. बेसन भाजत असताना एकाच वेळी तूप घालू नये, हळूहळू त्यात तुपाचा एक एक चमचा ओतावा. बेसनाला छान तपकिरी रंग आला आणि सुगंध सुटला की गॅस मग बंद करायचा. त्याच्यामुळे आपल्या अंदाजाने आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं. बेसन पीठ ते पूर्णपणे हलवत राहायचं, ज्याच्यामुळे त्यामध्ये गुठळी तयार होणार नाही. लाडूसाठी डाळीचे पीठ दळताना अगदी थोडेसे डा जाडसर असावे. जर बारीक पीठ असेल तर लाडू चिकट बनतात व खाताना तोंडात चिकटतात. अशा वेळी बारीक रवा भाजून त्यात घातल्याने लाडू छान होतात. तेही आपण पुढं आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर बेसनाचेही प्रमाण आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि तुपाचेही प्रमाण आपण तिथे दिलेले आहे, तर तुम्ही अधिक माहितीसाठी तो चेक करा. एक किलो बेसन पंधरा मिनिटात कधीच भाजत नाही, त्यासाठी संयमाने आणि हलक्या आचेवर भाजा. आणि सुरुवातीला सगळं तूप एकदम टाकायचं नाही, नाहीतर लाडू चमच्याने खावे लागतील. बेसन कडेने तूप सुटायला लागलं कीच तयार होते, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं तूप घालायचं आणि आपण हलवत राहायचं. अगदी मंद आचेवरतीच ते हलवत राहायचं. आपल्या अंदाजाने आपण त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात तूप किंवा बेसन पीठ घालू शकतो, ज्याच्यामुळे आपले लाडू अगदी व्यवस्थित बनतील. हलकासा लालसर कलर येत आलेला आहे, म्हणजेच आपलं बेसन भाजत आलेलं आहे. ते पूर्णपणे चांगलं लालसर होईपर्यंत भाजू द्यायचं. जास्तही लालसर हो होता कामा नये, त्याच्यामुळे आपण शक्यतो मंद आचेवरच भाजून घ्यायचं. तुपाचे प्रमाण आपल्या प्रमाणात जर जास्त तूप लागत असेल तर जास्त टाकायचं. शक्यतो जास्त तूप झालं तर ते टाळ्याला चिकटतं, त्याच्यामुळे कमीच तुपात केलेलं जास्त चांगलं. आणि आता आपण बघत आलेलो आहे ह्याचं टेक्स्चरही खूप चांगलं आलेलं आहे आणि ते होतही आलेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो की खूप छान कलरही आलेला आहे. आणि याच्यानंतर आपण त्यामध्ये वेलदोडे पूड टाकणार आहोत आणि ज्याच्यामुळे आपला लाडू अगदी खायलाही टेस्टी होईल आणि त्याचा वासही चांगला येईल. आणि त्याच्यानंतर ना आपण ते मिश्रण पूर्णपणे हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे मिश्रण थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये साखर ही बारीक करून घेतलेली आहे, म्हणजेच पिठी साखर बनलेली आहे, तेही त्या प्रमाणात आपण घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ती पिठी साखर टाकलेली आहे, त्याचेही प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. ते पूर्णपणे एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं आणि हाताने त्याच्यातल्या गुटळ्या झालेल्या असतील तर त्या फोडायच्या, हाताने शक्यतो हलवायचं, ज्याच्यामुळे ते व्यवस्थित हलवलं जाईल आणि साखरही पूर्णपणे मिक्स होईल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हीही ते व्यवस्थित सेट करण्यासाठी हाताने दोन्ही हाताच्या साहाय्याने ते मिश्रण एकजीव करू शकता. आणि आता आपण बघू शकतो की ते पूर्णपणे होत आलेलं आहे, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. साखरही पूर्णपणे त्यामध्ये मिसळलेली आहे. साखर मिसळली की त्याचा लाडूही अगदी व्यवस्थित बनतो. आणि आपण यामध्ये तुपाचे प्रमाण थोडंसं कमीच टाकलं आहे, त्याच्यामुळे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, जास्त तेलकटही झालेले नाही आहेत. साखर नेहमी बेसन थंड झाल्यावरच मिसळा, नाहीतर ती वितळते आणि लाडू चिकट होतो. त्याच्यानंतर ना आपण हा रवा घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे आपण भाजून घेणार आहोत. रवा चांगला लालसर भाजून झाला की त्याच्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहोत. हा रवा ज्याच्यासाठी टाकणार आहोत की तो लाडू टाळ्याला चिकटणार नाही, याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये हा रवा टाकणार आहोत. तो पूर्णपणे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स केलेली आहे. ते मिश्रण पूर्णपणे एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं. पूर्णपणे एकजीव झाल्यानंतरनं त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध किंवा तूप टाकलं तरी चालेल, शक्यतो दूध टाकायचं. दूध टाकलं की ते पूर्णपणे ते ओलसर येतं आणि त्याच्यानंतर ना आपण ते मिश्रण ते जे आपलं बेसन पीठ होतं त्याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आणि पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर ना आपण बघू शकता की हे अगदी व्यवस्थित झालेलं आहे, ज्याच्यामुळे ते टाळ्याला चिटकत नाही. नंतर आपण हे लाडू बांधण्यासाठी घेणार आहोत. त्यामध्ये टाकण्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेणार आहोत.
तुम्ही कोणतेही घेऊ शकता, म्हणजेच काजू, बदाम, मनुके यातील कोणतेही किंवा ते सगळं घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपले लाडू बांधलेले आहेत. आपण बघू शकता की ते हातालाही चिटकत नाहीत, अगदी व्यवस्थित बनत आहेत आणि त्याचा आकारही अगदी गोल आले झालेला आहे. जर ते लाडू हाताला चिकटले किंवा हे झालं फिसकटलं तर ते आपलं व्यवस्थित झालं नाही असं समजायचं. पण आता आपण बघू शकतो की आपले हे मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि लाडूही अगदी व्यवस्थित झालेले आहेत. आपण बघू शकता खातानाही ते टाळ्यालाही चिकटणार नाहीत असे झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमची ही रेसिपी कशी झाली तेही आम्हाला कळवा आणि आमची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता अशा प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेणार आहोत. अगदी हलक्या हातानं आपण हे लाडू बांधून घ्यायचे, जा जास्तही दाबून घ्यायचे नाही तर अगदी हलक्या हाताने घ्यायचं, ज्याच्यामुळे आपले लाडू अगदी गोल असे होतील. प्रकारे आपले हे सगळे लाडू होत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित झालेले आहे. तुम्ही बघू शकता की त्याचे टेक्स्चरही खूप छान आलेले आहे. आणि आता आपण फोडूनही बघू शकता की किती ते व्यवस्थित झालेले आहे आणि अगदी मऊ झालेले आहे. अगदी हलक्या हातानं फोडलं तरी ते फुटतात आणि टाळ्यालाही अजिबात चिकटणार नाही. खूप छान झालेली आहे. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.